गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील पान नंबर 98-99 आणि ओवी नंबर 75 ते 94. ऐसा चिन्नी चिन्नी तू देखसी तोची मुक्तू, आशा पाश रहितू ओळख पा. अशा लक्षणांनी युक्त असलेला पुरुषच आशापाशरहित मुक्त आहे असे तू निश्चितपणे ओळख. अर्जुना तोची योगी विशेषी जे जो जगी, म्हणून ऐसा होया या लागी म्हणिये तू ते. अर्जुना, जगामध्ये ज्याच्या श्रेष्ठत्वाचे विशेष वर्णन केले जाते असा तो कर्मयोगी आहे. म्हणूनच मी तुला असा कर्मयोगी हो असे म्हणत आहे. तू मानसा नियम करी निश्चळू होय अंतरी, मग कामेंद्रिये ही व्यापारी वर्ततू सुखे. तू मनाचे संयमन कर, अंतकरणात स्थिर हो, मग कामेंद्रिये आपापले व्यापार सुखाने करू देत. म्हणून नैष्कर्म्य होवावे तरी एथ ते न संभवे, आणि निषिद्ध केवी रहाटवे विचारी पा. आपण निष्काम व्हावे असे म्हणशील तर स्वधर्मविहित कर्म करणे टाकून कर्मरहित होणे हे प्रकृतीच्या स्वाधीन असल्यामुळे संभवत नाही. असे आहे तर निषिद्ध कर्माचे का आचरण करावे याचा तू विचार कर. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुणी प्राप्त ते कर्म हेतू रहित आचरे तू. म्हणून जे जे कर्म स्वधर्म उचित असेल प्रसंगानुसार करावे लागले तर तू फलाशा न धरता ते कर्म करावेस.
पार्था आनिकही एक नेनसी तू हे कवतिक, जे ऐसे कर्ममोचक आपैसे असे. अर्जुना, आणखीन एक कर्माचे नवल असे की जे तुला ठाऊक नाही, ते असे की निष्काम कर्मच आपोआप कर्मबंधनातून मुक्त करते. अर्जुना, आणखी एक कर्माचे नवल असे की जे तुला ठाऊक नाही, ते असे की निष्काम कर्मच आपोआप कर्मबंधनातून मुक्त करते. देखे अनुक्रमाधारे स्वधर्म जो आचरे, तो मोक्ष तेने व्यापारे निश्चित पावे. असे पाकी शास्त्रज्ञाच्या आधाराने जो स्वधर्मविहित स्वधर्माचे पालन करतो तो त्या धर्माच्या सहाय्याने मोक्ष प्राप्त करतो. स्वधर्मू जो बापा तोची नित्य यज्ञू जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. बाबा अर्जुना, स्वधर्माचे पालन करणे त्यालाच नित्य यज्ञ असे म्हणतात, म्हणून तो करण्याने पापाचा प्रवेश होत नाही. हा निजधर्मू जय सांडे आणि कुकर्मी रती घडे, तेची बंधू पडे संसारिक. जेव्हा स्वधर्म पालनाचा त्याग केला जातो तेव्हा परधर्माची प्रीती वाटू लागते, तेव्हा वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषाला संसार बंधन पडते. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करी तया बंधन काहीच न घडे. म्हणून स्वधर्माचे आचरण म्हणजे नित्य यज्ञ करणे. जो असे नित्ययज्ञ करतो त्याला संसाराचे बंधन बाधक होत नाही. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्राभूत झाला, तो नित्ययज्ञाते चुकला म्हणून या. हा मनुष्य प्राणी आपण प्रकृती अधीन आहोत, त्यामुळे कर्मत्याग घडू शकत नाही हे विसरला आणि नित्ययज्ञ करण्यात चुकला, म्हणून तो पापकर्मामध्ये जखडला आहे.
आता येची विषयी पार्था तुझ सांगेन एक कथा, जे सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेने केली. या विषयप्रसंगी तुला मी एक कथा सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना आणि इतर कार्य केले. ते नित्य यागसहिते सृजली भूते समस्ते, परिनेन तीची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणून. नित्ययज्ञास सर्व मानव प्राणी निर्माण केले, परंतु वर्तमानात केलेले स्वधर्मानुष्ठान भविष्यात फलद्रूप होते. अशा प्रकारे दोन्हींचा संबंध सूक्ष्म असल्याने अल्पमती लोक नित्ययज्ञ जाणत नव्हते. ते वेळी प्रजी विनवला ब्रह्मा, देवा काय आश्रये थांबा, तव म्हणे तो कमळ जन्मा भूतान प्रती. तेव्हा सर्व मानवांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली की देवा, आमच्या जीवनाचा उद्धार होण्याला या मृत्युलोकी मनुष्य देहात कोणता उपाय? तेव्हा कमळातून ज्याची उत्पत्ती झाली असे ब्रह्मदेव लोकांना म्हणाले. तुम्हा वर्णविशेष वंशे आम्ही हा स्वधर्मूची विहिलासे, या ते उपासा मगा पैसे पुरती काम. तुमच्याकरता वर्णविशेषानुसार आम्ही उचित असा स्वधर्म सांगितला आहे, त्याचीच उपासना करा, म्हणजे तुमच्या सर्व अपेक्षांची परिपूर्ती होईल. तुम्ही व्रते नियमून करावे, शरीराते न पिडावे, दुरिकेही न बचावे तीर्थासिगा. तप व्रते उपास करून भूक तहान यांची पीडा शरीरास देऊ नका. इंद्रिय निग्रहाचा अट्टहास करून वैराग्याचा देहदंड सोसू नका. अंगात बळ नसेल तीर्थ तर तीर्थयात्रा करण्याची सुद्धा जरूर नाही. योगाधिके साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्र विधाने जनी करा. योगादी मोक्षप्राप्तीची साधने, कर्मव्रताची उपासना, मंत्रतंत्र इत्यादी काही करू नका.
देव देवतांतरान भजावे, हे सर्वथा काही न करावे. तुम्ही स्वधर्म यज्ञी यजावे अनायासे. नाना प्रकारच्या देवतांचे भजन पूजन करू नका. विना सायास घडणारा स्वधर्मचरणाचा यज्ञ करीत जा. अहेतुके चित्ते अनुष्ठापा ययाते पतिव्रता पतिते जिया परी. निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करा, ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीची एकनिष्ठपणाने सेवा करते. तैसा स्वधर्म रूप मखू हाची सेव्यू तुम्हा एकू, ऐसे सत्यलोक नायकू बोलता झाला. त्याप्रमाणे तुम्हाला हाच एकमेव स्वधर्मस्वरूपी यज्ञ अनुष्ठान करण्यास उचित आहे, असे सत्य लोकांचा स्वामी ब्रह्मदेव म्हणाला. देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा होऊन संडील तुमते सदा. याप्रमाणे प्रजाजन हो, तुम्ही स्वधर्माचे निष्काम मनाने आणि एकनिष्ठेने पालन कराल तर तो धर्म तुमच्या कामधेनूप्रमाणे सर्व इच्छांची तृप्ती करेल, तुम्हाला निराधार सोडणार नाही. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.